नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीच्या परिसरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मुसळधार पाऊस शक्यता आहे. जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर जास्त वाढत आहे. वडापेठ, राजापूर, रायपतन, पुरंगड, लांजा जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे जर बघितलं रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. माखजन आणि कोयना पाटणकडे देखील जोरदार पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आज पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोरेगाव, दिवेघरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये इंदापूर, ताला हा जो काही परिसर आहे, मुरुड, जंजिरा या परिसरामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, रोहाना, गोठाणा, काशी, रेवदंडा सर्वत्र पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेनशरोली, खोपोली या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाचा दुपारनंतर जोर वाढत आहे. नेरळ, कुसर, कर्जत, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा पावसाची शक्यता जास्त आहे. ख्रिश्चनवाडा, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजेगाव, बदलापूर तसेच भिवंडी, खडावली या सर्व काही परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बदल बघायला मिळत असून मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. आज दुपारनंतर हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण तर नाशिक जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागामध्ये ओझर, वणी हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, वणी हा जो परिसर आहे नाशिक जिल्ह्याचा, या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय.
तसेच या ठिकाणी बघितलं लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे, नागपूर या परिसरामध्ये रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये राहील. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस राहील. सिन्नर, पांढुर्ली, तिरडे तिरडे डुबेर तसेच या ठिकाणी वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच मालेगावकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय, मात्र मनमाड येवलाकडे जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी आज दुपारच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे, मात्र दुपारनंतर जोर वाढत आहे. बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर जोरदार पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या सर्व काही परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, नाशिककडे येवला, मनमाड या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, जुन्नर, मंचर, चाकण, पुण्याच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर या ठिकाणी पुणे, वाघोली, आळंदी, पुनावळे, सुसगाव, दायरी, लोणी काळभोर, सासवड, शेवापूर, सोनापूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. सातारामध्ये आज मेदा, वसुटपूर, सौराट, अरश, शिंग्यावडे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अणदा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आदरकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती, बरड सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचे दुपारनंतरचे जर वातावरण बघितले सोलापूर जिल्ह्याचे तर सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर देखील वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर जबरदस्त मुसळधार पाऊससोबत काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस, परांडा, कुर्डुवाडी, बार्शी जोरदार पाऊस आणि अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सांगोले तसेच हा जो काही परिसर आहे सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, मंद्रुप, मांगोली, बेलाटी, कुरुळ, शंख हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्याकडे जर बघितलं, सांगलीमध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. मुसळधार पाऊस सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं कोल्हापूरमध्ये तर कोल्हापूरमध्ये दुपारच्या वातावरणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त ठिकाणी राहील. सायंकाळच्या दरम्यान देखील मध्यम स्वरूपाचा राहील. रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता. कोल्हापूर, ज्योतिबाई, कोडोली, किन्नी, इस्लामपूर, नरसिंहपूर, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मध्यरात्रीला रत्नागिरी जिल्ह्याकडे मध्यरात्रीला जबरदस्त जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जबरदस्त जोर वाढत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हा जो सर्व काही परिसर आहे मध्यरात्रीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त वाढत आहे. तर मित्रांनो, आता बघूया मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त वाढत आहे.
तर छत्रपती संभाजीनगरकडे दुपारच्या वातावरणामध्ये हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकते. रात्री पावसाचा जोर जास्त वाढत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर या ठिकाणी सेंद्रा मेडिसी, पिंपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव, बिटकेन आणि धरण क्षेत्राकडे धाके, पालपैठण, दहेगावने, भक्तापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरकडे देखील मध्यम सरी शक्यता. उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, मात्र पावसाचा जोर जास्त वाढत आहे रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन, बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर तसंच वडी, गुजरा, मजगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गेवराई, बीड, माजलगाव सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी आपल्याला रात्री मध्यरात्रीला बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीला या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवमध्ये कळंब, धाराशिव हा जो सर्व काही परिसर आहे, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र जोरदार पाऊस. लातूर, औसा, निलंगा, पाल, उदगीर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. दुपारच्या दरम्यान या परिसरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होत असून रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणीकडे जर बघितलं, परभणीमध्ये देखील रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता. परभणी जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम सर्वत्र आणि नांदेड, वाघाळा, पूर्णा, बासमत, भोकर, पेठ, उमरी, लोहाबुजुक, कवठा, नरसी, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान आहे. दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, सायंकाळच्या दरम्यान देखील जोर थोडा कमी आहे, काही भागांमध्ये बघायला मिळू शकतोय. रात्री मध्यरात्री जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये या ठिकाणी देखील रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता. आज रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाची शक्यता आहे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, कामपट्टी, वाघोली, परशिवनी या सर्व परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढत आहे. आज दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील तीच परिस्थिती आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी. गोंदियाकडे देखील दुपारनंतरच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रात्री आणि मध्यरात्रीला गोंदिया, भंडारा, नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. गडचिरोलीकडे जर बघितलं, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, छिंदेवाही, मूल, चामोर्शी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चंद्रपूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील आणि मध्यरात्रीच्या दरम्यान गडचिरोलीकडे जबरदस्त जोरदार पाऊस गडचिरोली चंद्रपूरमध्ये असून यवतमाळकडे जर बघितलं यवतमाळ जिल्ह्यामध्ये तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याकडे रात्री मध्यरात्रीला पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे आणि सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या परिसरामध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नकर नरखेड, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. दुपारच्या दरम्यान दुपारनंतर जोर कमी आहे. या ठिकाणी अकोलाकडे जर बघितला, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. मध्यरात्रीला अकोला आणि अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. तसंच या ठिकाणी वाशिम जिल्ह्याकडे देखील मध्यरात्रीला जोरदार पावसाची शक्यता. वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मालेगाव, मरसोळी, रिठाड, रिसोड सर्वत्र जोरदार पाऊस. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा तसेच मलकापूर हा जो सर्व काही परिसर आहे, मोठाला, खामगाव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, खानदेशात जर बघितलं, खानदेशात रात्रीला पावसाला सुरुवात होत आहे. रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस जळगाव, धुळे या जिल्ह्यांमध्ये. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबारमध्ये ब दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.